शब्द मन आणि प्रेम, Shubh Kriya live in relationship love story part आहे 334. Part 333मध्ये बघितलं होतं आपण, क्रिया हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झाली आणि शुभसोबत फ्लॅटवर आली. तसंच शुभ आणि क्रियाची मम्मा यांच्यात थोडं सिरियस बोलणं झालं. शुभने सांगितलं त्यांना की क्रियासाठी काहीही करायला तयार आहे. घरी आल्यावर शुभने खिचडी बनवली आणि क्रियाला प्रेमाने जेवण भरवलं. आणि मग क्रिया बेडवर रेस्ट करत असते, तर शुभ मस्त क्रियाचे पाय दाबून देत असतो. तर क्रिया लगेच उठून बोलते की प्लीज नको करू असं काही. सो आता पुढे बघू. तर शुभ बोलतो, घरची लक्ष्मी आहेस तू, मग तुझी नाही तर कोणाची काळजी घेऊ मी? हे माझी काळजी आहे तुझ्यासाठी, बाकी दुसरा काही विचार करू नको. आणि असा पण तू थकली असशील ना, सो थोडा रिलॅक्स हो, झोप घे छान. तर क्रिया बोलते, शुभ तू आता असं येऊन माझ्याजवळ झोप ना प्लीज, मला तुला मस्त असं टाईट हग करून झोपायचं आहे. तर शुभ हो बोलून क्रियाच्या बाजूला लेटतो आणि छान साईड हग करतो आणि क्रिया छान शुभच्या चेस्टवर डोकं ठेवते आणि बोलते, आता परफेक्ट वाटत आहे बघ, एकदम रिलॅक्स, रिलीफ, फुल सेक्सी सुद्धा, आय हाय. तर शुभ बोलतो, ओके गुड, मग आता मस्त शांत हो आणि आधी सारखी ठणठणीत बरी हो. तर क्रिया बोलते हो. आणि शुभ मला एक गोष्ट विचारायची होती. तर शुभ बोलतो, हां विचार ना बेबी. तर क्रिया बोलते, हॉस्पिटलमध्ये डॉक्टर तुला काय सांगत होते? आणि तू मम्माला फोनवर काय सांगत होता? मला सगळं सांगशील ना? तर शुभ थोडा घाबरतो, पण तसंच बोलतो, काही स्पेशल नव्हतं ग, डॉक्टर बोलले की तुला रेस्ट करायला हवं आणि स्ट्रेस नाही घ्यायचं आता बिलकुल. आणि मम्माला पण तेच सांगितलं की तू ठीक आहेस आणि त्यांनी टेन्शन नको घ्यायला म्हणून समजावून सांगितलं सगळं नीट. अच्छा. तर क्रिया बोलते, खरंच हेच एवढंच होतं ना? मला असं वाटतं की तुम्ही काहीतरी लपवतात माझ्यापासून, सो हे खरं आहे का? तर शुभ तसंच क्रियाचे हेअर्स मागे करत बोलतो, क्रियू मी तुझ्यापासून काहीही लपवत नाहीये, फक्त तुला उगाच कोणतंही टेन्शन नको यायला म्हणून काही गोष्टी सांगत नाहीये, पण माझ्यावर ट्रस्ट कर बेबी, जे काही करत आहे मी ते तुझ्या चांगल्यासाठीच करत आहे. तर क्रिया बोलते, मला माहिती आहे बेबी, मी तुझ्यावर पूर्ण ट्रस्ट करते, पण प्रॉमिस कर की जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा सगळं सांगशील. तर शुभ प्रॉमिस करतो आणि किस करतो मस्त दोन्ही गालावर. आणि मग असंच बोलता बोलता काही वेळाने क्रियाला झोप लागते. तर शुभला हग करूनच झोपी जाते. शुभ क्रियाला बघत असतो आणि मनात विचार करत असतो की आता त्या सगळ्या ओल्ड फोटोजचं काय करायचं. डॉक्टरना सांगितलं होतं डिलीट करायला, पण त्या फोटोजमध्ये खूप आठवणी आहेत, सो इतक्या इझिली कसं डिलीट करू आणि असं कुठे शेअर पण करून ठेवू शकत नाही, because क्रिया माझा पण फोन किंवा लॅपटॉप यूज करत असते तिच्या कामासाठी, सो इझिली भेटेल. शुभ असाच विचार करत असतो पण काहीच सोल्युशन मिळत नाही. आणि मग शुभ हळूच क्रियाला बेडवर प्रॉपर झोपवतो आणि ब्लँकेटने कव्हर करतो आणि मग क्रियाचा फोन घेतो आणि गॅलरी ओपन करतो. सगळे फोटोज ओल्ड दिसतात जे क्रियाच्या मेमरी लॉसच्या आधीचे आहेत. शुभ एक एक फोटो बघत असतो आणि त्या डोळ्यात पाणी येत असतं.
त्या फोटोजमध्ये खूप सुंदर मोमेंट्स असतात, जेव्हा दोघेही लॉंग डिस्टन्समध्ये होते, तर कसं व्हिडिओ कॉलद्वारे बोलायचे आणि कुठे कामात असेल तेव्हाच सेल्फी क्लिक करून सेंड करायचे, एक्सेट्रा एक्सेट्रा. बापरे! Shubh मनात बोलतो, हे फोटोज डिलीट केले तर या आठवणी कायमच्या नाहीशा होतील, पण क्रियाच्या हेल्थसोबत कॉम्प्रोमाइज करू शकत नाही. तिचं हेल्थ हे सगळ्यात महत्त्वाचं आहे माझ्यासाठी, इवन या फोटोजपेक्षाही महत्त्वाचं आहे. आणि आम्ही बऱ्याच अशा नवीन आठवणी बनवू शकतो, पण क्रिया बरी असली पाहिजे आणि ती बरी होईल या फोटोज आम्ही डिलीट केल्यानंतरच. खरं आहे. सो मग हा डिसिजन घेऊन Shubh फोटो सिलेक्ट करायला लागतो, पण प्रत्येक फोटो बघताना खूप त्रास होतो, कारण एक एक फोटो मागे प्रत्येक एक क्षण शुभला आठवत असतात. तर Shubh रडायला लागतो, पण आवाज नाही करत, कारण क्रियाला जाग येऊ नये. शेवटी कंट्रोल नाहीच होत रडणं, तर वॉशरूममध्ये जातो आणि तिथे रडतो. काही वेळाने स्वतःला शांत करतो आणि बाहेर येतो. मग डिसिजन घेतो की आता हे करायलाच हवं, like old photos delete. Shubh परत गॅलरीमध्ये जातो आणि मग सगळे फोटोज, ओल्ड फोटो सिलेक्ट करतो. शेवटच्या वेळी एकदा सगळे बघतो आणि मग डिलीट बटनवर हात ठेवून जातो, पण दाबवत नाही. मनात स्ट्रगल चालू असतो आणि मग क्रियाचा झोपलेला चेहरा बघतो आणि तेव्हा स्ट्रॉंग फिलिंग येते की माझ्या या क्यूट बेबीला बरं करायला आणि नेहमी हॅपी ठेवायला आणि काल झालेला त्रास परत नको व्हायला म्हणून मला हे डिलीट केलंच पाहिजे. आणि मग तसंच ओके करतो. बाप रे! तर एक पॉपअप मेसेज येतो, "Are you sure you want to delete 2447 photos?" तर Shubh एक दीर्घ श्वास घेतो आणि डोळे बंद करून डिलीटवर क्लिक करतो आणि फोन बाजूला ठेवून देतो आणि तसंच डोक्याला हात लावून शांतच बसतो. खूप जास्त हेवी फील होत असतं म्हणून. सो मग तसंच तो फोन टेबलवर ठेवतो Shubh आणि काही वेळाने क्रियाला जाग येते, तर शुभला बोलावते, Shubh. तर Shubh लगेच क्रियाकडे जातो आणि बोलतो, हां बीबी बोल ना, काय झालं? तर क्रिया बघताच बोलते की काय झालं तुला, डोळे असे काय दिसत आहे, तू रडला वगैरे होता का? तर Shubh बोलतो, नाही ग, बस थोडं डोकं दुखत होतं म्हणून मसाज केलं. तर क्रिया बोलते, ये माझ्याजवळ, मी मसाज करून ते झोपवते तुला. तर Shubh हो बोलत बाजूला लेटतो आणि क्रिया मस्त हग करत डोकं दाबून देत असते शुभला आणि बोलते की Shubh, मला माहिती आहे तू माझ्यासाठी खूप काही करत आहेस आणि तुझ्यावर कामाचा पण खूप प्रेशर आहे, पण प्लीज स्वतःची पण काळजी घेत जा बेबी. तर Shubh बोलतो, हो बेबी मी घेतो, तू माझं टेन्शन घेऊ नको. सो मग दोघे शांत असतात काही वेळ. तर क्रिया बोलते, Shubh आपल्याला काहीतरी मस्त करायला हवं आहे, मेन घरात बसून बोर होत आहे आता मला, चल आपण काहीतरी गेम खेळू किंवा मूवी बघू. तर Shubh बोलतो, हो चांगली आयडिया ही, बाय the way काय बघायचं आहे मग तुला? काय बघायचं आहे किंवा काय खेळायचं आहे?
तर क्रिया बोलते, तुला काय आवडेल ते बघू आपण, तू सिलेक्ट कर. तर Shubh बोलतो, नाही, आज तुझी चॉईस, तू बघ आणि सांग. तर क्रिया मस्त एक रोमॅन्टिक कॉमेडी सिलेक्ट करते. दोघे सोफ्यावर येऊन बसतात आणि मूवी बघायला लागतात. Shubh क्रियाला आपल्या शोल्डरवर डोकं ठेवायला सांगतो आणि क्रिया ठेवते आणि मूवी बघायला लागते. मूवीमध्ये एक रोमॅन्टिक सीन येतो, तर क्रिया बोलते, Shubh आपण पण असं करू का? अह. <laughs> तर Shubh बोलतो, काय करू? तर क्रिया असंच बोलते, असे रोमॅन्टिक डेट्स वगैरे, बाहेर जाऊन मस्त एन्जॉय करायचं. तर Shubh बोलतो, हो ॲब्सोल्युटली, पण तू पूर्ण बरी झाली की नक्की जाऊ आपण, मस्त प्लॅन करू एक ट्रिपचा, कुठे जायचं आहे तुला सांग. तर क्रिया खूप एक्सायटेड होत बोलते, मला गोवा जायचं आहे, बीचवर बसून सनसेट बघायचा आहे आणि मस्त सी फूड खायचं आहे, आय हाय. <laughs> तर Shubh बोलतो, परफेक्ट, मग तेच प्लॅन करू, तुझी तब्येत बरी झाली की आपण जाऊ गोवा. तर क्रिया खूप खुश होत बोलते, प्रॉमिस कर आधी. तर Shubh हो बोलतो आणि प्रॉमिस करतो. सो मग मूवी संपल्यानंतर संध्याकाळ झालेली असते. तर Shubh बोलतो, बेबी आता तुझी मेडिसिनची वेळ झाली आहे, घे ही मेडिसिन्स. तर क्रिया नाही म्हणून तोंड करते. तर Shubh बोलतो, क्रियू प्लीज असं नको करू, हे तुझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे. तर क्रिया बोलते, पण मला नाही आवडत, ती खूप कडू आहे ना. हो का? तर Shubh बोलतो, ठीक आहे, तू मेडिसिन घेशील तर मी तुला तुझं फेवरेट चॉकलेट देतो. तर क्रिया बोलते, सिरियसली? तर Shubh हो बोलतो. क्रिया मग मेडिसिन घेते आणि लगेच चॉकलेट मागते. तर Shubh असंच चॉकलेट पण देतो आणि बोलतो, तू ना खूप क्यूट आहेस खरंच, क्यूट मीन्स माझी छोटीशी बेबी आहेस, लग्नानंतर मला लिटरली 2 बेबीजला सांभाळावं लागेल. तर क्रिया बोलते, तेव्हापर्यंत मी अशीच का असेल Shubh, थोडी मॅच्युअर्ड होईल ना. तर Shubh बोलतो, बिलकुल काही गरज नाही आहे, आहे तशीच राहा, तू तेच हवंय मला, कारण हा बचपना, हे असं मज्जा मस्ती करणं, अगदी खुलून जोरजोरात हसणं, लाईक अशी क्युटी मुलगी शोधून पण सापडणार नाही. अशी जी मुलगी असते ना ती नेहमी लॉयल असते, कारण ती आपल्यामध्येच पूर्ण बिझी असते आणि मनात काही ठेवत नाही. अगदी साफ दिल बोलतात ना, तसं तुझं आहे. तर क्रिया तसंच Shubhच्या गालावर किस करत बोलते, हाय इतनी तारीफ, सो क्यूट. सो मग रात्री Shubh जेवण बनवतो दोघांसाठी आणि क्रिया किचनमध्ये छान गप्पा मारत बसते, लाईक छोटं मोठं काही कट करून देत असते. तर क्रिया बोलते, बेबी तुझं कुकिंग स्किल्स खूप इम्प्रूव्ह झाले आहेत आता. तर Shubh बोलतो, हो ना, तुझ्यासाठी काहीही शिकू शकतो मी, अगदी काहीही. तर क्रिया बोलते, thanks माय लव, बोलला तेच खूप आहे, बाकी काही शिकायची करायची गरज नाही आहे. सो मग तसंच जेवण बनवून झाल्यानंतर मस्त दोघेही टीव्ही बघत गप्पा मारत जेवण करून घेतात आणि त्यानंतर दोघेही बाल्कनीमध्ये जातात फ्रेश हवा घ्यायला. क्रिया स्टार्स बघत असते आणि Shubh मस्त क्रियाला बघत असतो. तर क्रिया बोलते, Shubh आज खूप पीसफुल वाटत आहे मला, तुझ्यासोबत असल्यावर सगळं टेन्शन विसरून जाते मी, म्हणजे माझ्या लाईफमध्ये काही टेन्शनच नाही आहे असं फील होतं मला. तर Shubh मस्त बॅक हग करत बोलतो, मला पण तुझ्यासोबत असताना सगळं परफेक्ट वाटतं, लाईक तू सोबत असेल तर जगातली कुठलीही गोष्ट मी असंच अचीव करू शकतो, लाईक इझिली. <laughs> सो मग असंच काही वेळ गप्पा मारतात आणि मग आत येतात आणि झोपायला तयार होतात. तर क्रिया बेडवर येताना थोडं चक्कर येते, तर पटकन Shubh धरून घेत बोलतो, सांभाळून ग क्रियू, हळू चल ना. तर क्रिया बोलते, हो बेबी, फक्त थोडं वीकनेस वाटतंय, उद्यापर्यंत अगदी ठणठणीत ठीक होईल मी, लाईक इतकी ठीक की उद्याच ऑफिस पण जाऊ शकणार. तर Shubh बोलतो, हा असा विचार कर फक्त, पण ऑफिसला कधी जाऊ द्यायचं हे मी सांगणार, ओके? तर क्रिया हसत बोलते की जस्ट रिॲक्शन बघायची होती म्हणून बोलली ऑफिसचा. अच्छा. तर Shubh बोलतो, माहिती आहे मला, मस्करी मस्करी करतच तू नेहमी सिरियस घेते. सो मग दोघेही बेडवर लेटतात. तर क्रिया बोलते, बेबी मला झोप येत आहे लगेच आज, असं का बरं? तर Shubh बोलतो, हो बरोबर आहे, मेडिसिन सुरू आहे तुझ्याच, त्यामुळे येत असेल, सो तू झोप शांत. तर क्रिया लगेच विचारते की आणि तू तू नाही झोपणार का? तर Shubh बोलतो, हो ग, मी पण झोपतो, चल झोपू आता. तर क्रिया हो बोलून मस्त टाईट हग करते आणि Shubh पण. आणि मग दोघे शुभरात्री लव you बोलत झोपी जातात. Next part is coming soon guys. Part 335 मध्ये बघणार आहे आपण आता सकाळी कोण सर्वात आधी उठतात आणि दुसऱ्या दिवशी Shubh पुन्हा कशी काळजी घेतो आणि क्रियाला कळणार का फोटोज डिलीट करण्याबद्दल, आणि जर कळलं तर कशी रिॲक्ट करेल क्रिया, आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. Writer and editor Shubh Wasekar.